आज आपण मटन खर्डा कसा करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. साहित्य बघून घेऊया. आपण धनिया पावडर घेतलेली आहे, गरम मसाला, जिरे, हळद, एक टोमॅटो, 4 ते 5 हिरवी मिरची, खोबरं आणि कांदा अशा प्रकारे आपण फक्त गॅसवर भाजून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. खोबरं, कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. आता आपण ह्यामध्ये टोमॅटो पण टाकणार आहे आणि ते मिक्सरला वाटून घेणार आहोत हे सगळं. प्रकारे आता आपण मिक्सरमध्ये हे वाटण करून घेतलेलं आहे. हे पहा, आपण आता मटण फक्त हळद मीठ टाकून 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेतलेलं आहे. एक चमचा जिरं टाकून घेऊया. जिरं व्यवस्थित तडतडले आहेत. आता आपण त्यामध्ये जे हिरवी मिरची कोथिंबीरचं वाटण केलं होतं ते टाकून घेऊया. त्यामध्ये एक चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा हळद आणि थोडासा गरम मसाला. आता आपण हे एकजीव करून घेऊया 2 मिनिटं तेलामध्ये. आता आपण ह्याला व्यवस्थित तेल सुटसपर्यंत परतून घेतले. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित 2 मिनिटात परतले, तेल असं सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये आपलं मटण टाकून घेऊया. ह्यामध्ये मटण टाकल्यावर हे व्यवस्थित परतून घेऊया 2 मिनिटं. ते आपण आता एकदम व्यवस्थित ते परतून घेतलेले आहे. आता आपण फक्त 5 ते 7 मिनिटं हे जरा मंद आचेवर ठेवायचं की जेणेकरून त्याला पूर्ण मसाले सगळे व्यवस्थित लागले पाहिजे. व्यवस्थित झालेले आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकून आता हे आपण काढून घेऊया आणि सर्व करूया. अशा प्रकारे आपला मटनचा खर्डा आज खाण्यासाठी तयार आहे. ह्यासोबत तुम्ही चपाती, भाकरी किंवा नुसता चमच्याने सुद्धा खाऊ शकता आणि लिंबू पिळून तो व्यवस्थित छान लागेल टेस्टी.